ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
काय मी तुम्हाला सांगू, मी काय माझा सोशल मीडिया बघायलाच वेळ नाही मिळाला. परवा रात्री उशीर झाला आणि काल दिवसभर इंडियाची मीटिंग आणि पार्लमेंटमध्ये जाऊन पेपरवर खूप असतं निवडून आल्या, तर मी काल दिवसभर त्याच्यातच आणि रात्री 1:30 वाजता आले आणि आज सकाळपासून याच कामात आहे. माझा फोन पण माझ्याकडे नाहीये आता.
दादांना काय सल्ला द्याल?
मोठ्या हो, मी एक सुसंस्कृत मराठी मुलगी आहे. आपल्यापेक्षा वयानी, कर्तृत्वाने, नात्यानी जे मोठे असतात त्यांना आपण सल्ला द्यायचा नसतो, सल्ला घ्यायचा असतो. सगळ्यांचे घेते.
अजित पवार गटाला दोन मंत्रिपद देणार आहेत सरकारमध्ये, एक राज्यसभेचं आणि एक लोकसभेचं. तुम्हाला काय वाटतं की सरकार तुम्ही स्थापन करू शकणार आहे का? प्रयत्न चालू आहे.
मला याची माहिती नाही बाबा, दुसरे के घर में क्यों झाकू?
महायुतीने 48 जागा जिंकू महाराष्ट्रातले असं सांगितलं होतं, परंतु फक्त त्यांच्या वाट्याला 9 जागा आल्या. काय वाटतं इकडे कशामुळे झालं?
अरे मला याची सवय आहे, मी 10 वर्ष त्यांचं सरकार पाहिलंय. असं बोलते, रोजच बोलायचे पार्लमेंटमध्ये आणि मग म्हणतात गले की हड्डी आहे
ताई, देवेंद्र
किंवा काय इलेक्शन का जुमला. हे तुम्ही म्हणजे मी तर इतकं जवळून पाहिलेलं आहे इतके वर्ष.
देवेंद्र फडणवीस म्हणाले की मला या सरकारच्या जबाबदारीतून मोकळं करा आणि पक्ष संघटनेची जबाबदारी माझ्याकडे द्या. त्याबद्दल
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय, आपण कसं सांगणार?
हा निकाल म्हणजे भाजपला धडा आहे का मोठा? कारण त्यांनी जी फोडाफोडी केली अगोदर, दोन्ही मोठे पक्ष फोडले, पवार आणि ठाकरे, ज्यांच्याशिवाय महाराष्ट्रात राजकारण पूर्ण होत नाही, त्यांच्यासाठी हा लेसन आहे.
नाही, असं नाही मला वाटत. मला असं वाटतं की महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार या लोक ह्याला थकून गेलेले आहेत आणि इतका अन्याय या राज्यात होतोय आणि आईसचा गैरवापर सारखी म्हणजे भीती तरी दाखवायची, घरं फोडा, पक्ष फोडा आणि महागाईचा कोणीतरी विचार करा. घरी जाऊन विचारा तुम्ही, इतके दुधाचा भाव आता 2 रुपयांनी वाढलाय, सिलेंडरचा वाढला, तर भाजी वाढली, काय स्वस्त या देशात सांगा ना मला. डाळीचा भाव काय?
फडणवीसांवरती अन्याय होत आलाय आतापर्यंत तुम्ही म्हणत आलात, ते खरंच अन्याय होतोय का?
हे बघा, मी जे बोलते ना ते दरवेळी 6 महिन्यांनी खरं येतं की नाही? मी कांद्याच्या बद्दल बोलले होते की नाही, झाला की नाही कांद्याचा प्रॉब्लेम? दुधाबद्दल मी किती दिवस बोलतेय, तुमच्याशीच बोलते. त्याच्यानंतर दुष्काळाबद्दल मी बोलले होते की नाही? तुम्ही फक्त माझा ट्विटर हँडलचा ट्रॅक रेकॉर्ड बघा.
किती आमदारांचे तुम्हाला फोन आले? किती आमदारांनी शुभेच्छा दिल्या तुम्हाला?
मी तर पहिल्या दिवसापासून म्हणते, कारण का माझ्या त्यांच्याकडून खूप जास्त अपेक्षा आहेत.
ताई, किती आमदारांचे तुम्हाला फोन आले तिकडून समोरच्या गटातनं आणि कितींची तुम्ही शुभेच्छा? इन्कमिंगला फिल्टर लागणार का सरसकट होणार?
हे बघा, शुभेच्छांना आपल्या संस्कृतीत कधीच नाही म्हणायचं नाही. त्यामुळे एखादा प्रेमाने आपल्याला शुभेच्छा देत असेल तर आपण अतिशय विनम्रपणे त्या घ्यायच्या.
किती जणांचे, किती जण?
किती जणांचे फोन आले? किती
मी तुम्हाला नेहमी सांगते, माझं पोट खूप मोठं आहे.
तुतारीला पिपाणीचा फटका बसलेला दिसतोय. 10 लोकसभा मतदारसंघामध्ये 4 लाखपेक्षा अधिक मतदान पिपाणीला झालंय आणि साताऱ्यात मोठा फटका.
जर पिपाणी नसती तर आमची साताऱ्याची ही सीट आली असती आणि दिंडोरीलाही मतं घेतली. त्याच्यामुळे हा रडीचा डाव आहे. काय रडीचा?
चंद्रकांत पाटील बारामतीत येऊन चुटकी वाजवून सांगितलं की आम्हाला शरद पवारांचा पराभव पाहिजे, परंतु असं काय झालं, काय सांगाल इथपर्यंत?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, गाजली तुतारी.
असं नाही.
राज्यामध्ये मराठा समाजाचा जो फॅक्टर आहे तो पाहायला मिळालेला आहे. जवळपास 26 उमेदवार हे थोडक्यामध्ये विजयी झालेले आहेत, त्याला मराठा समाजाचा पाठिंबा आहे असं एक आहे. बीडमधलं आपण उदाहरण पाहिलेलं आहे, तर यावर काय तुमची प्रतिक्रिया आहे?
मला असं वाटतं महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार ही तुम्ही कधीही जाऊन जर लोकांच्या बसला, महागाई हा प्रचंड मोठा विषय, बेरोजगारी प्रचंड मोठा आणि भ्रष्टाचाराला लोक कंटाळले. तुम्ही जर कधी तुम्ही पण जाऊन लोकांना भेटता, तुम्ही सर्वे करून बघा.
बीडमध्ये जातीचं राजकारण झालं त्याचं मान्य आहे का नाही?
महाराष्ट्रात फक्त बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचार आणि दुष्काळाकडे केलेलं या सरकारचं प्रशासनच नाहीये.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.